जय शिवराय मित्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जर कधी संपूर्ण कालावधीमध्ये आपण बघितलं तर त्यांनी कित्येक साऱ्या छोट्या मोठ्या अडचणीच्या मोहिमा या हाती घेतल्या आणि त्यांना व्यवस्थितरित्या पार सुद्धा केलं. परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली समुद्रावरची जी आरमारी मोहीम होती ती कोणती होती आणि कशा प्रकारची होती माहिती आहे का? नाही माहिती आहे ना, कारण ही गोष्ट खूप जास्त कमी लोकांना माहिती आहे आणि तीच गोष्ट आपण आता या छोट्याशा व्हिडिओमध्ये नाही का बघणार आहोत. इंग्रज कशा पद्धतीने थोड्यावरून महाराजांच्या तावडीतून सुटतात, तर हाच आपण प्रसंग ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. चला मित्रांनो, सुरू करूया. महाराजांचं कित्येक साऱ्या दिवसांपासून डोक्यात चालूच होतं की आरमारी एखादी मोहीम करावी म्हणून, आणि मग महाराज त्या विचाराने येतात ते म्हणजे मालवणला. आता मालवण, कारवाड किंवा मग जे बनसूर आहे हे सर्व कुठे आहे हे तुम्हाला मी ना मॅप वरती बरोबर दाखवतो.
कोकणामध्ये मालवण दिसतंय आणि ह्या मालवणवरून चालत चालत जर कधी थोडंसं खालच्या बाजूला आलं, हे गांगोली म्हणजे महाराज इथपर्यंतच आले होते यानं जहाजाने वगैरे इथपर्यंत आले आणि इथून मग त्यांनी जमिनीवरचा चालून मग इथं नाही का बसरूरला आले होते. आणि हे जे बसरूर ठिकाण आहे इथंच महाराजांनी नाही का तिथं त्याला लुटलं होतं. आणि त्याच्यानंतरसुद्धा महाराज परत हे रिटर्न येऊन ते येतात ते म्हणजे याच्यावरती कारवारला. तर कारवार कुठं आहे ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर हे बघा, इथं मध्यभागी आपल्याला नाही का कारवारसुद्धा दिसून येत आहे. ठीक आहे, इकडं हे पणजी वगैरे दिसते. ठीक, म्हणजे गोवाला ओलांडून परत इकडे कर्नाटकामध्ये येऊन आणि हा जवळपास हा पूर्ण जो इलाका आहे ना हा पूर्ण नाही का आदिलशहाच्या ताब्यामध्ये होता तेव्हा. आणि नेमकंच त्यावेळेस काय झालेलं होतं, ही मुंबईला आहे ना पोर्तुगीजांची आणि इंग्रजांची म्हणजे काही मीटिंग म्हणा किंवा पार्टी वगैरे काहीतरी असे अरेंजमेंट चालू होती. तर त्यामुळे जे गलपत वगैरे होते त्यांचे जे जहाजं होते तर त्यासुद्धा इथे गेलेल्या होत्या. तो सुद्धा महाराजांना एक मोठासा फायदा झालेला होता. त्यामुळे एवढं सगळं अंतर काटून महाराजांना नाही का जी मोहीम होती ती फत्ते करण्यासाठी खूप जास्त मदत झाली. तर यावरनं तर मला असं वाटतं की तुम्हाला अंदाज लागलेला असणार आहे की आपण एका मॅपवरती मस्तपैकी समजून घेतलेलं आहे की कोणती कोणती गोष्ट कुठे आहे.
आणि महाराज येतात ते म्हणजे मालवणला. तेथे आल्यानंतर आपल्यासोबत निवडक सैन्य घेतात आणि सैन्य घेऊन मग मोहिमेवरती कोण जायचं, कोणाकडे काय काम द्यायचं, कोणी कसं काम करायचं हे सर्व तिथे महाराज ठरवतात. आणि महाराज निघतात ते म्हणजे मोहिमेवरती. त्यांच्यासोबत ते घेतात ते म्हणजे तीन मोठ्या नौका आणि त्यांच्यासोबत घेतात ते म्हणजे पंच्याऐंशी लहान गलबते. आता मित्रांनो, आपण आता जर कधी टीव्ही मध्ये बघतो म्हणजे इंडियन नेव्हीचे जे काही एअरक्राफ्ट कॅरियर चालत असतं त्याच्या पाठीमागे जे काही छोट्या मोठ्या युद्ध नौका चालत असतात तो तो जो काही प्रसंग दिसतो जवळपास तशाच काहीतरी हा प्रसंग नाही का त्या काळचा असणार आहे. आणि जवळपास हे तीन मोठ्या नौका चालू आहे आणि त्याच्या पाठीमागनं नाही का हे छोटे छोटे गलबत हे चाललेले आहे आणि ते येतात ते म्हणजे बनसूरच्या दिशेनं. बनसूरला येतात. तर बनसूरच का निवडलं जातो तर ते होतं ते म्हणजे श्रीमंत शहर आणि ते लुटण्यासाठी महाराज तिथं गेलेले होते. आता जर कधी बनसूर बघितलं तर त्याचं जे काही नियोजन होतं ते काय खूप जास्त चांगल्या पद्धतीचं नव्हतं.
तर त्यामुळे महाराज तिथं पोहोचतात आणि तिथे गेल्यानंतर दिवसभर जे मराठे आहे, जे मावळ आहे ते नाही का पूर्ण बनसूरची लूट करतात आणि आरामात ती पूर्ण बनसूर आहे ते नाही का लुटून काढतात. आता त्यावेळेस महाराजांना जास्त काही प्रतिकार झाला नाही, त्यामुळे महाराज लगेच हे रिटर्न फिरतात. रिटर्न फिरतात ते येतं म्हणजे ते म्हणजे कारवाडला. आता कारवाडच का बरं नियोजलं असं बरं महाराजांनी, तर ते ती होती ती म्हणजे इंग्रजांची वखार. आता महाराजांच्या पण मनामध्ये एक खुमखुमी मात्र राहिली होती, ती म्हणजे ही की महाराज जेव्हा सुरतेच्या लुटीला गेले होते तिथे सुद्धा इंग्रजांची वखार होती. आता इंग्रजांची वखार होती पण त्यावेळेस मात्र महाराजांनी इंग्रजांची वखार ती लुटली नाही. आता त्याच्या पाठीमागं कारण असं होतं की इंग्रजांनी त्याची व्यवस्था सुद्धा केलेली होती आणि महाराजांकडे सुद्धा तेवढा टाइम नव्हता की त्यांच्यासोबत युद्ध करायचं आणि परत नाही का ते लुटायचं म्हणून. महाराजांनी हा प्रयत्न तर नक्कीच केला होता की त्यांच्याकडनं खंडणी मागायचं, परंतु ती सुद्धा देण्यासाठी त्यांनी नाकार मात्र नक्कीच दिलेला होता. तर ही खुमखुम मात्र महाराजांच्या मनात ही नक्कीच होती आणि त्याचा कुठं ना कुठं तरी सूड म्हणा किंवा नाही का आपले जे काही ध्येय आहे ते गाठण्यासाठी महाराजांनी हे कारवाड हे गाठलं होतं. आणि महाराज जेव्हा तिथं जातात तर तेव्हा लगेच कारवाडचे जे काही व इंग्रजांची वखार होती त्याबद्दल जे काही लोक होते किंवा कारवाडचे जे काही श्रीमंत लोक होते, व्यापारी होते, त्या सर्वांना समजलं की आता पुढं काय होणार आहे म्हणून. मित्रांनो, आता थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की आपण लूट वगैरे म्हणत असतो की शिवाजी महाराजांनी लूट केली, जाळपोळ केली, हे असलं खूप जास्त कमी वेळा होत होतं की समजा नाही की एखाद्या ठिकाणी गेलं आणि तिथं जाळपोळ केली किंवा कोणाला त्रास दिला होते. आता महाराज जर कधी एखाद्या ठिकाणी जाय एखाद्या ठिकाणचं लूट करण्यासाठी तर त्यावेळचे महाराजांचे जे नियम आहे ते ठरलेले असायचे. वृद्ध व्यक्ती असेल किंवा लेडीज असेल त्यांना कोणालाही कोणीही धक्का द्यायचा नाही आणि स्त्रीच्या आबरूला तर हात लावायचा लगेच नाही, हे तर नाही का लिहिलेलंच होतं. ते मग युद्ध काळात असो किंवा मग नाही का कोणत्या पण मोहिमेच्या काळामध्ये असो. त्यानंतर सुद्धा जे गोरगरीब आहे त्यांना परेशान करायचं नाही, त्यांचा जो काही मालमत्ता आहे तो सुद्धा घ्यायचा नाही. जे श्रीमंत लोक आहे त्यांना मात्र नक्कीच लुटायचं. एवढंच नाही, जर कधी एखादा श्रीमंत व्यक्ती आपल्या स्वतःहून खंडणी देतोय तर ती खंडणी सुद्धा द्यायची, त्याला सुद्धा त्रास करायचा नाही. तर असले काही नियम हे महाराजांचे नाही का मोहिमेवरती असताना असायचे. आता याचे उदाहरण आपल्याला सुरतेच्या लोटीमध्ये तर बघायलाच मिळते की जो की सुरतेचा व्यापारी होता तो फक्त गोरगरिबांची मदत करायचा म्हणून महाराजांनी खुद आपले सैन्य तिथे ठेवले होते त्याचं राखण करण्यासाठी की कोणीही त्या व्यक्तीला त्रास वगैरे देऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीची विचारधारा ही महाराजांची होती. बरं चला आता येऊ आपण ते म्हणजे कारवडला. आता महाराज तिथे कारवडला येतात. बरं मग तुम्ही म्हणशाल मग कारवडला तिथं मग मोगल कोणी सरदार नव्हता का? तर नक्कीच होता. सरदार होता तो म्हणजे बहलोल खान. आता हा बहलोल खान कोण बरं? हाच बहलोल खान ज्याचा पुढे चालून हंबीरराव मोहित्यांसोबत संघर्ष होतो. हाच बहलोल खान त्यावेळेस नाही का कारवाडचा सरदार म्हणून होता. परंतु कारवाडचं दुर्दैव असं की तो त्यावेळेस तिथे नव्हता. मग त्यावेळेस तिथं कोणीच नसल्यामुळं आणखी कारवाडमध्ये नाही का खूप जास्त भीतीचं वातावरण पसरलं जातं. महाराज तिथे तर आलेलेच होते, परंतु कारवाडचं नशीब एका हिशोबानं चांगलं पण म्हणता येईल की बहलोल खानाचा जो सरदार होता तो सरदार म्हणजे शेरखान तो नेमकंच तिथं कारवाडला येतो. त्याला जेव्हा सर्व काही हा प्रसंग समजतो तर त्यावेळेस त्याला सुद्धा माहिती होतं की आपण नाही का कारवाडचं पूर्ण काही नियोजन तर करू शकणार नाही, परंतु मग तो महाराजांना निरोप पाठवतो की तुम्ही नाही का गावाच्या बाजूने चालल्या जा म्हणून, इतर जे जे काही सर्व लोक आहेत ते खूप जास्त घाबरलेले आहे म्हणून. परंतु महाराज सुद्धा परत त्याला निरोप पाठवतात की हो आम्ही चालल्या जाऊ म्हणून, काही अडचण नाही. परंतु इंग्रजांनी जे काही आपल्या गलबतांमध्ये जी काही मालमत्ता भरलेली आहे, जो काही त्यांचा पैसा अडका आहे तो नाही का गुपचूपपणे आमच्याकडे आणून द्यावा म्हणून. आणि एवढंच नाही, महाराजांनी खूप जास्त खंडणीची सुद्धा तिथे मागणी केली आणि शेरखानला सुद्धा वाटलं की याच्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाहीये, आपण प्रतिकारही करू शकणार नाही आणि खंडणी दिल्याशिवाय तर पर्याय पण नाही. आणि महाराजांनी जर काही ह्या पूर्ण कारवाड लुटायचं ठरलं तर त्यांच्यासाठी काही वेगळी गोष्ट पण नाही. आणि मग शेरखान काय करतो तर हे जे श्रीमंत लोक असतील कारवाडचे, जे व्यापारी होते त्यांच्याकडनं आणि इंग्रजांचा जो मालमत्ता असेल किंवा त्यांच्याकडनं सुद्धा खंडणी जमा करतो आणि खूप सारी मोठी रक्कम ही महाराजांना नाही का भेट म्हणून देतो. आणि महाराज सुद्धा मग खुश होतात आणि महाराज सुद्धा नाही का मग चालल्या जातात. आणि अशा या कारणामुळं इंग्रजांची जी वखार आहे ती सुद्धा सुखरूप होते आणि महाराजांची जी खुमखुम होती ती परत एकदा तशीच राहून जाते. महाराजांची पहिली मोहीम होती समुद्रावरती, ती अशा पद्धतीने झाली होती. तर ही मोहीम तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट नाही का थोडक्यामध्ये सांगायची म्हटलं तर तुम्ही म्हणशाल की महाराज सुद्धा नाही का खूप वेळा लूट वगैरे करायचे. तर मित्रांनो लूट करायचं कारण सुद्धा होतं. आता ते कारण म्हणजे असं की आता जर कधी स्वराज्य चालवायचं म्हटलं, स्वराज्याचा विस्तार करायचा म्हटलं, गड किल्ले बांधायचे म्हटलं, त्यांना रिनोव्हेशन करायचं म्हटलं, नवीन गड किल्ले काबीज ठेवायचं म्हटलं तर त्यासाठी खूप जास्त सरदार सुद्धा लागणार. एवढंच नाही, खूप जास्त शिपायांची भरती सुद्धा करावं लागणार, त्यांचा पगार सुद्धा द्यावा लागणार. तर मग एवढा सगळा पैसा येणार कुठून? आणि स्वराज्य कसं त्यावेळेस छोटं होतं, छोटं असल्यामुळे जे व्यापारी मार्ग आहे ते सुद्धा स्वराज्यामध्ये खूप जास्त कमी होतं. तर त्यापासून सुद्धा नाही का जो टॅक्स वगैरे असेल तो सुद्धा कमी येत होता. सर्व जो काही पैशांचा भार आहे तो फक्त शेतकऱ्यांवरती तर देऊ नाही शकत ना. जर कधी आपण पण शेतकऱ्यांवरतीच का हा भार दिला तर त्या बाकीच्या आक्रांत्यावरती ना आपल्यावरती मग काय फरक राहणार, हे तर नक्कीच होतं. आणि महाराज मग लुटायचे पण अशांनाच की ज्यांनी अगोदर या आपल्या भूमीमध्ये आपल्या लोकांना लुटून नेलेलं आहे, तर त्यांनाच महाराज हे लुटत होते. आणि तो जो संपूर्ण पैसा आहे तो या भारतभूमी कल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी ते वापरत होते. आणि म्हणून त्या लुटीला सुद्धा त्यावेळेस महत्व होतं आणि ती सुद्धा खूप जास्त गरजेची होती. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर परत एकदा व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.